एकादशी निमित्त मी अजून एक पौष्टिक पदार्थ लहान मुलांसाठी घेऊन आली आहे, ती म्हणजे उपासाचं थालीपीठ. ह्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे अर्धी वाटी शिंगाडा व राजगिऱ्याचं पीठ, अर्धी वाटी दाण्याचं कूट, एक हिरवी मिरची, एक उकडलेला बटाटा, चवीपुरतं मीठ, जिऱ्याची पावडर. हे सगळं मिश्रण तुम्ही एकत्र कमीत कमी पाण्यात मऊसूत मळून घ्या. चांगलं मळून मळून दहा मिनटं ठेवा आणि तव्यावर आयदर तुम्ही साजूक तूप किंवा शेंगदाण्याच्या तेलावर चांगलं खरपूस थापून घ्या. एकदम छान खरपूस होईपर्यंत हे थालीपीठ कुरकुरीत असं मुलांनाही आवडेल आणि तुम्हालाही आवडेल. डब्यासाठी तर एकदम पौष्टिक आहे हे, आणि तुम्ही पण खा आणि तुमच्या मुलांनाही द्या. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बघा कसा सुंदर कलर आले तो. एन्जॉय करा दह्याबरोबर आणि खोबऱ्याच्या चटणीबरोबर.